बघा, मी शेवची रेसिपी बनवली होती, तर आता मस्तपैकी माझं जेवण झालंय. तर आज थोडं मला शॉपिंग करायची.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe
तर आज खूप सुंदर असं एक छोटीशी नाजूक गरम गरम होणारी अशी मम्मी रेसिपी घेऊन आलेली आहे, झटपट अशी, तर ती मम्मी सांगेल.
ती म्हणजे शेवभाजी. माझ्या मुलींचं कधीच चाललं होतं का मावशी मला तुम्ही शेवभाजी दाखवा, शेवभाजी दाखवा. तर आज वेळ आली आहे, तर मी त्यांना आज माझ्या पद्धतीची शेवभाजी दाखवणार आहे आणि ते बी ढाबा स्टाईलची मी त्यांना शेवभाजी दाखवणार आहे. चला तर मग त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी त्यांना दाखवते, चला. तर बघा, हे भाजीसाठी लागणारे शेव मी घेतलेले. कुणी जाड घेतं, कोणी बारीक घेतं, पण हे सुंदर लागतात लाल भाजीमध्ये, छान आणि कडक शेव येते. त्याच्यासाठी लागणारं चवीनुसार मीठ, कांदा, ही लाल काश्मीर मिरची, ही हळद, हा किचन किंग मसाला, हा काळा मसाला, हा जिरं, ही धना पावडर, हे एव्हरेस्ट मसाला, Everest मसाला आणि कोथिंबीर आणि टमाटर.
किचन किंग किचन किंग
तर एवढं जर एवढं साहित्य लागतं. ज्यावेळेस मी बनवते त्यावेळेस परत तुम्हाला दाखवते. तर चला मग.
चला.
तर गॅस पेटवला, त्यावर मी कढाई ठेवली. आता मी तेल टाकते आणि तुम्हाला दाखवते.
<laughs> तर खूप जणांचा आग्रह होता शेवभाजी दाखवा म्हणे काकू तुमच्या पद्धतीने, तर मम्मी आज ती म्हणे चला आपण आज शेवभाजी दाखवू.
आता तेल तापलेले, त्यात जिरं टाकते. आता मी कांदा टाकते आपला. आपला कांदा टाकून झाला का मी टमाटर टाकते. मी एक छोटा टमाटा कापला होता या, मस्त या होऊ द्यायचं लाल.
हम्म
या चवीनुसार मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर लाल होतो. वास मस्तपैकी येतोय.
हम्म मस्त स्वयंपाक.
माझ्या साईला खूप भाजी आवडते शेवाची. हळद टाकते.
एक चम्मच ना मम्मी?
हो,
हां.
आपला घरगुती मसाला बनवलेला आहे, हा थोडा टाकते कारण आम्ही जास्त काळा मसाल्याचा खात नाही.
धना पावडर,
ही आपली धणा पावडर,
ही एव्हरेस्ट
हा एव्हरेस्ट मसाला,
किचन किंग,
हा किचन किंग मसाला आणि शेवटी मी टाकणार आपली लाल मिरची पावडर.
हां, जी आपली घरातली आहे ती.
हो,
ही लाल दिसते,
आमची तिखट नाही जास्त, काश्मीर मिरची आहे ती.
हम्म, कलर येतो त्याला.
बघा किती छान झालंय,
आणि मम्मीला भूक पण लागलेली आज.
वास खूप छान आलेला आहे. मी दमून जाते काम करून आल्यावर आणि रेसिपी दाखवलं तर असं वाटतं मग मी स्वयंपाक झालं कधी जेवू, भाजीचा छानपैकी वास येतो, मग असं वाटतं कधी जेवू.
<laughs>
काही काही म्हणतात मुली मला, मावशी तुम्ही दमत नाही का? पण मी आता दमत नाही का तर ह्यांनी पण मला तुम्हाला रेसिपी दाखवण्यासाठी मी अजून उत्सुक होते, त्याच्यामुळे मला अजून वाटतं का माझ्या मुलींसाठी काहीतरी नवीन नवीन दाखवावं, त्याच्याकरता मी दमले तरी मी त्या दाखवण्याचा प्रयत्नच करते तुम्हाला. कधी कधी कंटाळा येतो तर तुम्ही पण मला समजून घ्या, एखाद दिवशी नसली माझी रेसिपी तर समजून घ्यायचं. बघा किती छान झाले.
तर हे बघा छान तेल सुटलंय ना मम्मी?
हो,
तेल सुटलंय
किती छान आपला मसाला झालेला आहे. त्यात आता आपल्याला गार पाणी नाही टाकायचं, आपल्याला गरम पाणी टाकायचं असतं. कुठल्याही भाजीमध्ये गार पाणी टाकायचं नाही, भाजीची चव बिघडून जाते आणि चव लागत नाही. ही ढाबा स्टाईल शेवभाजी आहे.
मम्मीच्या पद्धतीने.
हो, मीठ मी टाकलेलंच आहे. आता फक्त आपल्याला याच्यात उकळी आली का आपल्याला शेव टाकायची.
आणि इझी का गं मम्मी?
हो, एकदम इझी. मुलींचं खूप चाललं होतं, मावशी आम्हाला दाखवा रेसिपी, आपण दाखवा. इतकी सोपी रेसिपी आहे. तर आता ही बघून घ्या आणि तुम्ही करा.
जेवायला आता उकळी येईल तर तेव्हा मम्मी शेव टाक.
शेव टाकेल. बघा किती छान उकळी येते आपल्या शेवभाजीला. आपल्याला शेव टाकायची आहे अजून यात, फक्त उकळी आलेली आहे, जे दाखवण्यासाठी मी तुम्हाला दाखवलं आहे का उकळी येते.
तेल पण मस्त सुटलंय.
हो, बघा आपली आता मस्तपैकी शेवभाजीचा रस्सा उकळून झालेला आहे. आता आपल्याला ही शेव टाकायची आहे त्यात. खूप छान. आता थोडी कोथिंबीर पण मी टाकते यात.
अय्या किती सुंदर वाटते मम्मी.
<clears throat> ढाबा स्टाईल शेवभाजी आहे,
रेडी आहे.
रेडी आहे. आता लगेच घ्यायची, लगेच जेवायला बसायचं.
हा, कारण की नाही तर शेव येऊन जातं ना मम्मी.
नाही शेव झाली तरी पण हे कडक शेव आहेत, छान लागतात ते.
हो.
अजून थोडीशी कोथिंबीर टाकते मी वरतून.
आता मी मम्मीला छान असं वाढून देते. बरेच जण मम्मी म्हणत होते का तू पण टेस्ट करून दाखवत जा, तर मीही <laughs> एखादा घास मी खाईल.
मग तू पण टेस्ट करत जा ना, तू खातच नाही.
तर आता मम्मीला छानसं असं वाढून देते. हे बघा, झटपट अशी आपली शेवची भाजी रेडी झालेली आहे. तर हे बघा, सुंदर असं मम्मीला मी वाढून देते. हे बघा, किती छान आणि सुंदर दिसते. असं वाटतं लगेच खाऊन घ्यावं. मस्त मी मम्मीला चपाती दिलेली, इथे टमाटर, कांदा, लिंबू छान कापून दिलेलं आहे. आता मम्मीला मी जेवायला देते.
आणि निशा जेवायला
<laughs> घे मम्मा, घे, जेवण कर. तर आता मम्मी सांगेल, मी पण एक घास खाणार आहे.
तर हो, तर बघा हे आपण शेवभाजी पावाबरोबर बी खाऊ शकतो, आपण जिरा राईस बनवतो ते जिरा राईस बरोबर पण खाऊ शकतो, कारण ती झालीच तशी सुंदर. कारण आता पावभाजी बरोबर आपण पावच खातो, पण शेवभाजी बरोबर खाऊ शकतो, मिसळ बरोबर खातो, पण हे शेवभाजी बरोबर इतके सुंदर लागतात, खूप छान लागतात.
आणि जेव्हा आपण शेवभाजी मागवतो हॉटेलमध्ये तेव्हा आपण जे राईस आवर्जून मागवतोच, तर घरी तुम्ही मस्त मोकळ्याचा बासमतीचाही जीरा राईस करू शकतात आणि याच्यासोबत अप्रतिम लागेल.
हो,
कोणाकडे वाटत असेल हे जे डॉग आहे ते नकली आहे, तर ते तिथेच आम्ही ठेवलेलं असतं. तर आता मम्मी टेस्ट घेईल शेवभाजीची. झटपट अशी शेवभाजी झालेली आज.
खूप छान वास येतोय भाजीचा, इतकी सुंदर. तुम्ही खरंच रेसिपी करून बघा हे आणि मग सांगा मला. निशा घे बघू तुला.
हां <laughs> थांब आता मी सुंदर अशी भाजी झालेली आहे, अप्रतिम, मस्त. सगळे म्हणत असतात मला, मम्मी का तू पण टेस्ट घेत जा, सांगत जा नाही का कशी झाली असं.
काल मला एक मार्केटला सबस्क्रायबर भेटले, म्हणजे मावशी मावशी मावशी, <coughs> ती तिच्या मिस्टरांनी एक मुलगी होती त्यांच्याबरोबर.
हम्म.
म्हणजे मावशी थांबा थांबा, म्हटलं का बोला. म्हणजे मी तुमचे खूप व्हिडिओ बघते, खूप तुमच्या रेसिपी बघते. म्हटलं हो का? तर म्हटलं कुठं असतात तुम्ही? तर बोले मी बाजूलाच असते म्हसूळ म्हणून. म्हटलं हो का?
हम्म.
म्हटलं येत जा भाजीपाला घ्यायला माझ्याकडे ये, मी मी पण भाजीपाला देईल तुला.
हम्म.
म्हणलं कशा आहे तुम्ही, तब्येत कशी? म्हटलं एकदम छान.
तर त्यांना इतका आनंद झाला मम्मीला बघून, म्हणजे इतका म्हणजे नाही का जसं काय खूप असा उत्साही होता त्या मम्मीला बघण्यासाठी. आणि आल्या घरी जायच्या वेळेस मम्मीला भेटल्या त्या, त्या म्हण त्या म्हटल्या की नाही का मी तुमचे व्हिडिओ वगैरे बघते.
घरी जायच्या वेळेस भेटले का?
त्यांना मम्मीलाही आनंद झाला.
आता मम्मी जेवते.
बघा, मी शेवची रेसिपी बनवली होती, तर आता मस्तपैकी माझं जेवण झालंय. तर आज थोडं मला शॉपिंग करायची, तर आज काही लवकर झोपत नाहीये, त्याच्याकरता म्हटलं आता चला शॉपिंग पण करू. आणि परवाच्या दिवशी आपली रक्षाबंधन पण आहे, तर मुलांसाठी काही राख्या पण आणते आणि थोडी शॉपिंग पण करते. आणि तिथून आल्यावर मग मी तुम्हाला दाखवते राख राख्या कशा आणल्या काय. गावात जातोच आहे आम्ही आता, निशा आणि मी चालली, तर चला मग.
तर मी आणि मम्मी निघते आता, कारण की शूट करा, साई पण जेवण करतोय. तर आम्ही आता गावात जायला निघतोय. तर मम्मीचा लुक बघा, आज सकाळचाच आहे जो आहे तो. तर आता मीही निघते, मग पुढे दाखवते. तर मी आणि आता मम्मी निघते गाडीवर. आता मला काही शूट करायला जमणार नाही, कारण की मी गाडी चालवते. तुम्ही बघू शकता ते बघा झाड <laughs> किती छान वाढलेलं आहे. हे बघा मम्मीच्या इथलं कढीपत्त्याचं बघू शकता तुम्ही. सध्या क्लिनिंग चालू आहे मम्मीच्या घरात. तर ह्या सगळ्या कुंड्या वगैरे बाहेर आणून ठेवलेल्या आहे, हे बघा. तर मम्मी पण रेडी आहे, आता आम्ही निघतो. मी पुढे दाखवते तुम्हाला. तर मी आता दुकानात आलेली आहे. तर मम्मी नेहमी इथेच ड्रेस घेते. तर मम्मी पुढे ना, मम्मीचा चष्मा आहे ना जो आहे तो जरा खराब झाला आहे, तो पुढे गेली टाकायला. तर आता ही दीदी दाखवेल. मम्मी येतेच आहे. तर ड्रेस एक्सेल साईज.
एक्सेल दाखव.
हां, तर आता मी बघते. मम्मी म्हणे तोपर्यंत तू चॉईस कर, मम्मी येतेच म्हणे. म्हटलं ठीक आहे, मी दाखवते म्हटलं, मग बघते म्हटलं तोपर्यंत.
एक्सेल काय देऊ? कुर्ती देऊ का पॅन्ट सेट?
हां, सेट दाखवा एक आणि टॉप पण दाखवा.
एक्सेल घे ग हजार पर्यंत.
तुम्ही नेहमी विचारत असता मम्मी कुठे कपडे घेते, कुठे ड्रेस घेते, तर मम्मी इथे घेत असते. तर छान छान असतं इथे. मी चष्मा टाकायला गेली, तुम्हाला सांगितलंच नाही, आली मम्मी. तर आता मम्मी चॉईस करेल, त्यांना माहिती आहे मम्मीचे चॉईस, मम्मीला कसं आवडतं.
काय
मम्मी पूर्ण सेट हवा आहे का मग टॉप वगैरे?
बघू ना, सेट पण बघू ना, तर मग टॉप वगैरे बघू.
ऊन असल्यामुळे ना मम्मीने सनकोट घातलेलं आहे.
प्युअर कॉटन
खूप ऊन आहे आज नाशिकमध्ये.
आहे, रेयॉन मध्ये हे कॉटन आहे प्युअर.
गोळ्या नाही होणार,
छान आहे ना हे, मस्त आले, नवीनच आहे.
काहीच होणार नाही, कपडा चांगला, कंपनी चांगली, तुम्हाला असं वाईट देणारच नाही, चांगलंच.
इस्त्री वगैरे करायची.
अरे की शूटिंग चालू,
छान आहे, मस्त आहे, सोबर आहे असा. मम्मीला कोणता छान दिसेल कलर हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. <laughs>
हॉट शेड चालेल तुम्हाला.
मम्मी तुम्हाला माहितीच आहे, खूप हौशी आहे, खूप तिला शॉपिंग आवडते करायला. तर छान छान ड्रेस बघते आता मम्मी. आणि आता खूप सुंदर कप ड्रेस आलेले आहे रक्षाबंधन निमित्त, किती सुंदर सुंदर आहे.
डबल एक्सेल डबल एक्सेल डबल हे होईल का?
मला तर डबल एक्सेल लागतो.
हा एक्सेल आहे का?
हा
मग ट्राय करते का? तर मम्मीने बघा हा चॉईस केलेला आहे. हे बघा किती सुंदर आहे हा, येलो कलर आहे,
एक आहे ग, पण हे ते दाखवतच नाही कलर.
बघा, मस्त आहे.
या कापडामध्ये दाखवलं
यात पण आहे ना, याचा दुपट्टा पण आहे आणि पॅन्ट पण आहे. मम्मीला अजून दोन तीन घ्यायचे, तर अजून चॉईस चालू आहे मम्मीची. काकाने भरपूर असे दाखवलेले आहे.
लाईट वेट जयपूर प्रिंट आहे, जयपूर.
हा छान आहे काहीतरी वेगळा मम्मी, कारण की तो पण येल्लो झाला ना, मग हा घे, छान आहे.
अगं हे
पण इथे कट आहे का बघून घे.
दोघांमध्ये फार फरक आहे.
हा काही नाही, नॉर्मल. अगं ते दाखवले तसं फक्त, म्हणजे आहे तसं. छान आहे. त्याचं काय दुपट्टा आणि ते आहे ना.
सोळाशे. हत्ती घोडा पालखी जय बोलो कन्हैयालाल.
तर या पॅटर्नचं नाव आहे ते. तर बघा हा नवीनच पॅटर्न आलेला आहे बघा हा ड्रेसमध्ये. तर मम्मी म्हणून ते बोलते, छान आहे आपण.
आहे माझ्या, पण ते बाहेर घालते ना मी असं.
त्याची ही पॅन्ट आहे. आता मम्मीचं सेट बघून झालेला आहे, तर मम्मी आता टॉप बघतीये. फक्त टॉप नाही का,
या एकदा नाशिकला रोडला दोघं या.
छान आहे तो, तो छान आहे मग तो बघ ना.
कलर आहे निशा आहे बघा, यात बाया आहेत शिकव.
सुंदर असे बघा परत काकाने टॉप काढले बघा, छान छान आहे.
हे वेगळंच दिसतं ते वेगळं.
तर मम्मीला भरपूर वेळ लागतो चॉईस व्हायला.
मीडियम डबल एक्सेल
हा घेते बघ, हे बघ
हम्म छान वाटतं हा.
शॉपिंग आता झालेली आहे. माझी जितकी ड्रेस घेतली मी ते घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे आणि कशा कशा कलरचे घेतले ते पण सांगणार आहे, माझी साईज पण दाखवणार आहे. तर चला मग आता आता राख्या घेण्यासाठी जाऊया आपण.
तर आता आम्ही निघतोय, चला पुढे दाखवते. तर आता आम्हाला राख्या बघायच्या आहे. तर आता आम्ही हे सगळं मेन रोड आहे, तुम्ही बघा. सध्या रक्षाबंधन असल्यामुळे खूप गर्दी आहे मेन रोडला, सगळे खरेदी करायला येतात. तर आता म्हटलं आपण राख्या पण घेऊन टाकू.
तर बघा मी राख्या घेते आता. तर हे बघा किती सुंदर सुंदर राख्या आहे बघा. तर आता चॉईस आम्ही करूच. मला कारण की कोपरगावला पण जायचं आहे, तिथे पण राख्या घ्याव्या लागतं त्यांच्यासाठी. परत मी मुलांना राख्या बांधते, ओमला, करणला, दीदी, साईला बांधते. तर ह्या सगळ्या राख्या बघा खूप सुंदर सुंदर राख्या आलेल्या आहे. तर आता मी चॉईस करते. कोणती आवडली मम्मी तुला? हे बघा रुद्राक्षाच्या पण आहे छोट्या छोट्या. नजरचं चष्मा बघ. आता एवढे ठेवले ना कन्फ्यूज होतंय काय कोणती घ्यावं नाही का.
पण तो कुठे गेला?
आम्ही गेलो तिथं आम्हाला आवडल्या नाही, तर आता आम्ही नेक्स्ट दुकानात आलेलो आहे, तिथे चॉईस करतोय आम्ही. खूप एवढ्या साऱ्या राख्या आहे, चॉईस होत नाही पटकन. तर हा मला एक आवडला आहे, छान वाटतोय हा पण. कोणतं घ्यावं समजत नाहीये. खूप सुंदर सुंदर आहे. आणि मुलं ना हातात राख्या पण ठेवत नाही जास्त खड्यांच्या वगैरे घेतल्यावर, म्हणून मी हां म्हणून मी सिम्पलच बघते. तर मम्मीला हेअर कलर पण घ्यायचा होता म्हणून आम्ही दुकानात आलो होतो. आता आम्ही निघतो आणि घरी जाऊन तुमच्याशी बोलते मी आता.
आम्ही शॉपिंग करून आलो, खूप दमला. आज तर मी झोपलेले पण नाही, जशी कामावर आली तशी झोपलेली नाही आहे. आता मी झोपणार आहे, पाणी वगैरे पिते आणि झोपून घेते. आता डायरेक्ट मी नऊ दहालाच उठेल, कामावर जायच्या वेळेसच उठेल. स्वयंपाकवाली ताई येईल, स्वयंपाक वगैरे करून घेईल ती. तर मी बघा कसे ड्रेस आणले ते तुम्हाला दाखवते. बघा हा एक ड्रेस आणला
तर मम्मीने चार ड्रेस घेतलेले आहे बघा, सुंदर असे. कपडाही खूप चांगला आहे त्याचा.
आणि ही त्यातले लॅगीज आहे ती, त्याच्यावरची प्लाझो.
हां प्लाझो आहे त्याच्यावर, सेटच आहे पूर्ण.
हो,
हा एक घेतला. आणि तुम्हाला कोणता आवडला तेही सांगा.
एक हा घेतला.
हा येल्लोमध्ये, हा पण खूप सुंदर आहे बघा.
कॉटनचे म्हणजे कसे आता थंडी वगैरे येईल, उन्हाळा येईल, तर मग कसा थोडं कम्फर्टेबल पण वाटतं. आणि ते पॉलिस्टरचे सगळे अंगाला चिटकतात, हे नको मला कॉटनचे जास्त आवडतात. तर हा कॉटनचाच आहे. आता थंडीचेच दिवस येणार आहेत, त्याच्यामुळे कॉटनचेच घेतले मी, दोन झाले. आणि आता याचं हे चालू आहे, आता ट्रेडिंगला आहे हा,
सध्या हा ट्रेंडिंगला आहे, कलर पण आहे आणि तो पॅटर्न पण आहे, छान दिसतं.
आणि छान दिसतो मला, मी घालून बघितलाय तिथं. आणि निशा म्हणे मम्मी हाच कलर घे, मग मी हाच घेतलाय. तीन झाले माझे. आणि हा तर मला फार आवडला, मला व्हाईट कलर फार आवडतो, खूप छान.
हा ओपन करून दाखव मी, म्हणजे कळेल नाही का.
स्ट्रेटच आहे, काय असा घेरदार वगैरे नाही. त्याची पॅन्ट पण आहे बघा, ही पण छान आहे, मस्त आहे प्लाझो.
त्याच्यावरचा प्लाझो आहे हा, खूप छान, वयानुसार खूप छान वाटतं. अशी एकदम हलकीशी, जास्त जड नेसूशी वाटत नाही.
हम्म, मम्मीला तर ते जड पण नाही हे होत,
हा, आणि हे बघा किती सुंदर आहे हा,
छान आहे हे बघा, मस्त.
छान आहे.
साईज मम्मीने सांगितल्याप्रमाणे डबल डबल एक्सेल, हां डबल.
डबल एक्सेल घेते मी. आणि थोडा काही लहान मोठं झालं ना तर कमी जास्त कर. हे कॉटनचे शक्यतो ना मोठे होत नाहीत, त्याच्यामुळे मी डबल एक्सेलच घेते. आणि असं कधी वाटलं का बाबा याला फिट्ट करा याची, तर मग मी ते पण करते.
तर मम्मी घडी घालते तोपर्यंत तुम्हाला मी राख्या दाखवते. ह्या ज्या राख्या आहे तर ह्या घेतलेल्या आहे, हे बघा. तर डायरेक्ट बारा घेऊन टाकल्या. या राख्या आहे, ही एक त्याच्यात वेगळी आहे छान, हे बघा छान आहे. आणि स्टिक तुम्हाला आता आपला स्टिकचा कलर घेतला आणि हा एक मला स्टोल घेतला, कारण की मला स्टोल खूप लागतात गाडीवर जेव्हा मी चालवते, म्हणजे स्टोल लागताच मला नाही का, मी बांधतेच, खूप बाहेर हवा वगैरे असते. तर हा एक स्टोल घेतला. मम्मीची आता ही शॉपिंग झालेली आहे. राख्या पण थोडीशीच शॉपिंग करायची होती, पण जास्त मम्मीला मेन कपडे आणि राख्याच घ्यायच्या होत्या आज आम्हाला. तर मम्मी
तर आमची दुपारची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आताची शॉपिंग पण कशी वाटली?
आणि शॉपिंग पण कशी वाटली ते पण सांगा. आणि शेवभाजी पण करून बघा, त्याची टेस्ट पण मला सांगा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.